नमस्कार, माझं नाव सचिन पाटील आहे. मी एक स्विमिंग कोच आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत स्विमिंगबद्दल काही टिप्स जाणून घेणार आहोत की स्विमिंग केल्याने आपल्या शरीराला काय फायदा होतो. स्विमिंग केल्याने आपला स्टॅमिना वाढतो, 2 बॉडीची फ्लेक्झिबिलिटी वाढते, 3 आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं व 4 आपण कमीत कमी आजारी पडतो, आपल्या आजारी पडण्याची शक्यता कमी कमी होते. स्विमिंगबद्दल असेच टिप्स जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व फॉलो करा. Thank you.